तहसीलदार श्रीकांत पाटील आणि त्यांचे ड्रायव्हर यांच्या अंगावर लोखंडी रॉड व मिरची पूड टाकून अज्ञात इसमांनी केला हल्ला. इंदापूर येथील तहसील कचेरीच्या हाकेच्या अंतरावर तहसीलदार श्रीकांत पाटील यांची सरकारी गाडी जात असताना अज्ञाताने लोखंडी रॉड व मिरची पूड टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यामध्ये श्रीकांत पाटील थोडक्यात बचावले, परंतु गाडीच्या काचा फोडून चालकाच्या अंगावर मिरची पावडर टाकून मारण्याचा प्रयत्न केला. सविस्तर माहिती अशी की आज दिनांक चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांनी दरम्यान तहसील कचेरीत आपल्या सरकारी सुमो गाडीतून जात असताना संविधान चौक येथे अज्ञात जमावाने गाडी अडवून लोखंडी रॉडसह गाडीवर जोरदार हल्ला केला. तहसीलदार यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. चालक यांच्या अंगावर मिरची पावडर टाकून मारण्याचा प्रयत्न केला, परंतु यातून तहसीलदार यांच्यासह चालक थोडक्यात बचावले. ही घटना पाहून आजूबाजूचे लोक धावून आल्याने तहसीलदार व चालक थोडक्यात बचावले. यामध्ये गाडीचे प्रचंड नुकसान झालेले आहे. Babanrao Dhaytonde, star Maharashtra news, Indapur.